करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, या कलियुगामध्ये प्रत्यक्षात आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यामध्ये लग्नानंतर अनेक प्रकारचे नात्यांमध्ये बघा प्रत्यक्षात तूट पडली जाते. कारण काय? नात्या नात्यांमध्ये प्रत्यक्षात ज्याप्रमाणे वाद होत असतात, असं का पाहायला मिळतं? आपण बरेचसे या कलियुगामध्ये संपूर्ण जगामध्ये आपण अनेक गोष्टी ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात. आपण आपल्या घरामध्ये आहे या गोष्टी स्वतःहून अनुभवतो. कारण का? ज्याप्रमाणे बहीण भावाचं नातं, आई वडिलांचं नातं, नवरा बायकोचं नातं, भावा भावाचं नातं ज्याप्रमाणे प्रत्यक्षात आता पाहायला मिळत नाही. बघा कसा उत्तमाचा भाग दिलेला आहे. कारण कलियुग आहे. समर्थ म्हणाले पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. कलियुगाची सुरुवात आहे. का भाग द्यावा लागला? कारण प्रत्यक्षात डोळ्यांनी आता पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं. डोळ्यांनी पाहतोय, कानांनी ऐकतोय, जीवाला धडकी भरते. आपल्या बाबतीत सुद्धा असं घडलं तर कोणाच्या आयुष्यात असं घडू नये. बघा, पाहावे आपणासही आपण हा भाग आपल्या दृष्टीने आपण स्वतःहून घेतला पाहिजे. कारण आपण चांगल्या गोष्टीसुद्धा ऐकतो आणि वाईट गोष्टीसुद्धा ऐकत असतो. कारण कानावर ते गोष्ट, कानावर ते शब्द येतच असतात. चांगल्या शब्दातून, चांगल्या गोष्टीतून चांगला बोधसुद्धा घेता आला पाहिजे आणि वाईट गोष्टीतून सुद्धा आपल्याला अनुभवता यावा यासाठी आपण ते शब्द या कानातून ऐकलेले आहेत, या कानातून सोडून दिलेलेच बरे, त्याचा विचार करायचा नाही. कारण लहानपणी बहीण भाऊ एकत्र असायचे, भाऊ भाऊ एकत्र असायचे.
परंतु लग्नानंतर तेच बहीण भाऊ किंवा भाऊ भाऊ वेगळे पाहायला मिळतात. असं का होत आहे? एकत्र कुटुंब पद्धत पूर्णपणे आता खालावलेली आहे. ती आता डोळ्यांनी आपल्याला प्रत्यक्ष पाहायला सुद्धा मिळत नाही. आपल्या घरामध्ये सुद्धा हेच कारण होतात. रक्ता रक्ताची नाती प्रत्यक्षपणे तुटली जातात. मग आपण अनेक प्रकारची लोकांना कारणं देत असतो. लोक म्हणायची, शेजारी असणारी सुद्धा लोक म्हणायची, कालपर्यंत हे दोघे जण भाऊ, या दोघी जणी प्रत्यक्षपणे भाऊ बहिणी या घरामध्ये असायचे, परंतु भावाचं लग्न झालं, भाऊ बाजूला झाला, वेगळा पडला. कारण काय? कारण आपण वेगळी देतो. घरामध्ये अडचण होते, घरामध्ये एवढी माणसं राहणार कुठे? परंतु बघा भाग कसा दिलेला या कलियुगामध्ये, डोळ्यातून पाणी येतं, अक्षरशः आपण अनुभवतो, परंतु तोंडाद्वारे आपल्याला सांगता येत नाही. जीवाला कलकल लागते की असं माझ्या बाबतीत का घडतंय. आई वडिलांचा मुलगा प्रत्यक्षपणे लहानाचा मोठा केला, आई वडिलांची जी मुलगी होती डोळ्यासमोर बघा लहानाची मोठी झाली, परंतु त्याच आई वडिलांना आपण आता विसरलो. भाऊ बहीण जसं लहानपणापासून मोठे होतपर्यंत जीवाला जीव देणारे, राखी बांधायचे, कारण का रक्ताची नाती आहेत, भावा बहिणीचं नातं. परंतु लग्न झाल्यानंतर बघा प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये सुद्धा तूट पडली, त्यांच्यासुद्धा फूट पडली. कारण का? सासू सून, ननंद भाऊजय, ज्याप्रमाणे असं का होतंय? संसार टिकत नाहीये. म्हणून समर्थ म्हणाले, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. काय चाललंय आणि आपण कुठे आहोत? आपण लोकांचा विचार करतो, याच्या आयुष्यात काय चालू आहे, त्याच्या आयुष्यात काय चाललंय, परंतु आपण स्वतःच्या घरामध्ये स्वतःमध्ये काय बदल केलेले आहेत, काय चाललंय हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. बदल हे आपल्यामध्ये निश्चितच झाले पाहिजे.
कारण ज्याप्रमाणे बघा एखादा संसार उत्तमाचा होत असेल ना, तर त्याच्या संसारामध्ये कशी फूट पडेल या प्रकारे लोक आता आकर्षली जात आहेत. कारण ते लोकांना पाहायला बघा आपण अनुभवतो, आपण सहजपणे म्हणतो अरे कोणाची नजर लागली, पण आपण खंबीर असलो पाहिजे. कारण आपण ज्याप्रमाणे उत्तमाचं कार्य करत आहोत ना, तेच कार्य अखंडपणे आपल्याला चालू ठेवायचं आहे. कोण काय बोलेल यावर विश्वास ठेवायचा नाहीये, कोणावर संशय ठेवायचा नाहीये आणि कोणाची चिंतासुद्धा करायची नाहीये. जर आपण ह्याद्वारे एक जरी कार्य केलं ना, संशय ठेवला, चिंता केली, तर शेवटी रागच आहे, मत्सर आहे, क्रोध आहे. मग काय केलं? भावा भावाचा राहिला नाही, बहीण भावाचं नातं तुटलं. कारण का? ननंद भाऊजाई. बघा ज्याप्रमाणे मुलाची प्रत्यक्षपणे पत्नी आणि त्याच मुलाची असणारी बहीण, बहीण आणि त्या मुलाचं बघा प्रत्यक्षपणे भावाच्या बायकोचं पटत नाही. कारण भाऊ ज्याप्रमाणे एखादी वस्तू आणायचा, ती वस्तू बहिणीला सुद्धा हवी होती, परंतु मिळाली नाही. मग आपल्याला काय वाटतं की मला सुद्धा मिळालं पाहिजे, परंतु प्रत्यक्षात जर आपण स्वतःहून बदल केले, ज्याप्रमाणे आपण सर्वांना मिळून मिसळून जे काय आहे ते समोर आपण बघा जे काय खायचं आहे ते सुद्धा समोर प्रत्यक्षपणे खाल्लं पाहिजे. कोणाच्या आड लपून जर आपण खाल्लं तर ते पचत नाही, ते चोरासारखं होतं की नाही. कारण बघा घरामध्ये सर्वजण बसलेले आहेत, हा आपण प्रत्यक्ष अनुभवतो आणि पाहायला सुद्धा मिळतं, लोक सांगतात. कारण पूर्वीचा काळ हा उत्तमाचा होता, परंतु आता नवरा येतो फक्त पत्नीकडे वडापाव देतो, समोसा देतो आणि घरी आई वडील असतात, बहीण असते, काहीही देत नाही. मग ती पत्नी शेवटी काय करते, एकटीच खाते, खाताना आतमध्ये आणि नंतर मग बाहेर येते. समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. मिळून मिसळून राहिलं पाहिजे. मिळून मिसळून प्रत्येकाने बघा ज्याप्रमाणे आपण सुद्धा एक आई आहोत, आपण सुद्धा एक वडील आहोत, याचं आपण भान ठेवलं पाहिजे.
ज्याप्रमाणे आई सांगतोय म्हणून मुलीने त्याचप्रमाणे ऐकलं तर संसार सुखाचा होणार नाही. बघा भाग कसा दिलेला आहे, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळेल. कुणाच्या सांगीवांगीचं काम नाही, कारण या प्रत्यक्ष कलियुगामध्ये आपल्याला संसार हा उत्तमाचा करायचा आहे. परंतु संसार हा उत्तमाचा करायचा असेल तर परमार्थाची साथ हवी. कारण या जगामध्ये, या दुनियेमध्ये, या विश्वामध्ये सामर्थ्य जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर परमार्थशिवाय आपल्याला इथे स्थान नाही, जागा नाही आहे. कारण समर्थ उत्तमाचं आपल्याला सांगून गेले. काय सांगितलं? आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. हे ते आळस करू नका विवेक. परंतु आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये जी फूट पाडली, जे रक्ता रक्ताची नाती तुटली गेली, त्यांना जोडणार कोण? ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. कोणाची चूक असेल, बघा मनुष्य म्हटला की चूक होणारच, परंतु तीच चूक पुन्हा घडू नये यासाठी आपण सावध राहणं गरजेचं आहे. बरोबर की नाही? आपण सुद्धा सावध राहणं गरजेचं आहे. समर्थ म्हणाले, पुन्हा पुन्हा सांगितलं, कारण का वडील येणार आहेत म्हणून, आई येणार आहे म्हणून त्या जमिनीवर प्रत्यक्षपणे बघा कोणी फिनेल टाकून ठेवलं पाय सरकावा म्हणून, बरोबर? किंवा मुलगा आणि मुलगी येणार आहे म्हणून बघा प्रत्यक्षपणे कोणीतरी फिनेल टाकलं म्हणून, पाय सरकावा म्हणून का भाग द्यावा लागला? चूक होता कामा नये. संसार सुखाचा होत चाललेला आहे, संसार सुखाचा होऊ द्या. कारण ज्याप्रमाणे आपण कोणाच्या आयुष्यामध्ये बघा कोणाचं वाईट होईल या दृष्टीने आपण जर पाहायला गेलो तर आपण सुद्धा प्रत्यक्षात आपल्या आयुष्यात स्वतःहून डोकावलं पाहिजे की दुसऱ्यांचा वाईट होऊ दे यासाठी आपण जी तळमळ करत आहोत ना, ते आपल्या वाटेला हा आलेला अनुभव आहे. आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात कधी ढवळाढवळ करू नये. एखाद्याचं आयुष्य उत्तमाचं असेल तर त्याला उत्तमाचं जगू द्या आणि तो कसा जगत आहे, ती कशी जगत आहे हे पाहून आपण सुद्धा जगलं पाहिजे. परंतु आपल्या पुढे कोणी गेलं नाही पाहिजे, हाच फक्त आपल्या डोळ्यापुढे आदर्श असतो आणि हाच आपल्या डोळ्यासमोर एक दृष्टिकोन असतो. परंतु हेच आपल्याला कमी करायचं आहे. आपल्यातला जो मीपणा आहे ना, तो आपल्याला बाजूला सारायचा आहे. आपल्यातला जो अभिमान आहे ना, माझ्यासारखा कोणीही नाही आहे, ते आपल्याला बाजूला सारायचं आहे. कारण का, या कलियुगामध्ये प्रत्यक्षात बघा, जे नात्या नात्यांमध्ये तूट चाललेली आहे, आपल्याला डोळ्यांनी पाहायला मिळतं, कानांनी ऐकायला मिळतं, परंतु स्वतःहून आपल्यामध्ये बदल करायला शिका. दुसरं कोणीही सांगणारं येणार नाही आहे. काही येणार आहेत आपल्याला सांगायला? नाही आहे. लोक हसायला आहेत. एक वेळ उपाशी राहिला तरी चालेल, परंतु आपली पुण्याई कधी वाया घालवायची नाही. आपली घरातली कटकट, आपल्या घरातल्या भांडणं बाहेर येता कामा नये. कारण आपल्या घरातली भांडणं जर चार चौघात जर ते मांडत असतील, बघा एखाद्या पारावर लोक जमा होतात, जशी मीटिंग भरलेली आहे आणि ते आपल्या बाबतीत बोलत आहेत, कसं वाटेल हो? म्हणून समर्थ म्हणाले, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेच क्रिया धरावी. का संदेश दिलेला आहे, का मनाचे श्लोक आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे? समर्थ म्हणाले, देह जरी इथून निघून गेला तरी काही हरकत नाहीये, कारण जन्माला आलेला आहे, मृत्यू नक्कीच आहे, परंतु कीर्ती शेवटपर्यंत राहिली पाहिजे. मना सोहय विश्रांती आणि समाधान. जय जय रघुवीर समर्थ.